वतीने आयोजित केलेल्या महायुतीचे आपले अधिकृत उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या सगळ्यांचे लाडके नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचंय. व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या या भागाचे दैवत आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, देवेंद्र शेठ शाह आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ मित्रांनो, आज आपण एका आगळ्या वेगळ्या निवडणुकीला सामोरे जात असताना आज महायुतीच्या वतीने ज्या उमेदवारांना दादांनी आणि नामदार वळसे पाटील साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी उमेदवारी दिली, ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. आणि आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी दादा आज वेळात वेळ करून आपल्या सगळ्यांसाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे मी दादांचं सगळ्यांच्या वतीने आपल्या मनापासून स्वागत करतो. आज दादा आमच्याकडं गावडे सर एक 2 मिनिट, दादा एक दोनच प्रश्न आमचे आहेत की आज नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आज या परिसरामध्ये आपल्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामं झालेली आहेत, परंतु गेल्या काही दिवसापासून आमच्या या परिसरामध्ये दादा या भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे की ज्या पाण्यामधून आज कर्जत जामखेडला जे पाणी जाणार होतं ते पाणी तुम्ही आणि वळसे पाटील साहेबांनी थांबवलेलं आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी दादांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करू. आणि दादा आजच्या या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने आपण नामदार वळसे पाटील साहेब असतील, आपण असाल किंवा शिवाजीदादा असतात, आपण ज्या पद्धतीने हा निर्णय थांबवलेला आहे त्याच पद्धतीने त्याचं कंटिन्युएशन करून कायमस्वरूपी आमचा हा प्रश्न मार्गी लावा अशी या ठिकाणी विनंती करतो. कारण आमच्या या परिसरामध्ये पाण्यावरती सगळी शेती दादा अवलंबून आहे. आज आमच्या म्हशीला पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी अगदी एकच मिनिटं बोलून आपलं भाषण संपवणार आहे. दादा म्हशी म्हणून 5 किलोमीटर गाव आमचं आहे. आज म्हशीला 4 दिवस पाणी आपलं लेट झालं तर आपली काय परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कालच दादा म्हशीचे सगळे ग्रामस्थ कुकडीच्या ऑफिसला जाऊन निवेदन देऊन त्या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात ही लोक आहेत. मग आज जर 5 दिवसासाठी जर पाणी लेट झालं तर आपली ही परिस्थिती तयार होऊ शकते. तर आपलं हक्काचं पाणी कायमस्वरूपी जर गेलं तर आपली काय परिस्थिती निर्माण होणार आहे याची जाण उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी ठेवली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना करतो. आज दुर्दैवाने आज छोटासा वळसे पाटील साहेबांचा ऍक्सिडेंट झाला असल्या कारणानं दादा साहेब जरी प्रचारात नसले तरी आम्ही सगळेजण जीवाचं रान करून उद्याच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य आदरणीय शिवाजीदादा आढळरावांच्या पाठीमागे उभा करू अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना देतो. मी आता जाता आता 2 घोषणा देणार आहे, आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची. छत्रपती शिवाजी भारत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा आगे बढ़ो,
जय, विजय असो, हम तुम्हारे साथ हैं,
शिवाजी दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
धन्यवाद. यानंतर मान्यवरांचा स्वागत सत्कार सोहळा मंचावरती संपन्न होतोय. प्रथमतः आदरणीय दादांचा सन्मान होतोय. मी आदरणीय माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब. धन्यवाद. यानंतर मी आदरणीय गावडे साहेबांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं. पेठ भागाचं नंदनवन करणारे आधारवड लोकप्रिय माजी आमदार आदरणीय बापूसाहेब दादा पोपटराव हरिबा गावडे साहेब.
आज टाकळे आजी या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने मला माझ्या गोष्टीचं समाधान आहे.